संतपेठ परिसरातील शाळा नंबर 7 पाठीमागील परिसरात घाणीचे साम्राज्य, नगरपालिका अंतर्गत गटारी उघड्या, कोणाचा तरी जीव गेल्यावर नगरपालिका लक्ष देणार का? संतपेठ येथील शाळा नंबर 7 मागील परिसरातील पंढरपूर नगरपालिका अंतर्गत गटारी बंदिस्त करण्याबाबत येथील नागरिकांनी वारंवार नगरपालिकेशी पत्रव्यवहार करून सुद्धा नगरपालिकेने कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. गेल्या अनेक वर्षापासून संतपेठ शाळा नंबर 7 मागील परिसरामधील रमाईनगर व गोपाळपूर रोड शाळा नंबर 7 ते पाण्याची टाकी अंतर्गत कोणतेही काम पूर्ण झालं नाही. तरी उघड्या गटारी असल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना, स्त्रियांना, लहान शाळकरी मुलांना या गोष्टीचा प्रचंड त्रास होत आहे. रात्री अपरात्री यामध्ये पडून मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याचा धोकाही टाळता येऊ शकत नाही. गेल्या काही वर्षापासून या गटारांची अवस्था अतिशय बिकट झाली आहे, असं देखील येथील रहिवाशांचं म्हणणं आहे. तसेच या गटारी उघड्या असून त्यामध्ये अतिशय घाण साचली असून त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव देखील वाढलाय. यामुळे डेंग्यू, मलेरियाच्या डासांमुळे नागरिकांना या रोगांना बळी पडण्याची संख्या देखील या भागात वाढली आहे. तरी नगरपालिका कोणाचा तरी जीव गेल्यावर या गोष्टीवर लक्ष देणार का, अशी विचारणा या भागातील नागरिकांकडून होत आहे. याच परिसरामध्ये देशाची सेवा करणारे नाईक नवरे यांचे देखील निवासस्थान आहे. त्यांना देखील या गोष्टीचा प्रचंड नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नगरपालिका अधिकाऱ्यांना समक्ष भेटून फोन करून संवाद साधून पण कोणतीच दखल घेतली जात नाही. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. जर देशाची सेवा करणाऱ्या जवानांना न्याय मिळत नसेल तर सर्वसामान्य नागरिकांचे काय हाल होत असतील याचा विचार नाही केलेलाच बरा, असं दीपक नाईक नवरे म्हणाले.